पत्रकार तसेच सामाजिक कार्यकर्ते रवींद्र भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त गौतम छात्रालयातील विद्यार्थ्यांना अन्नदान दिनदर्शिका उद्घाटन सोहळा संपन्न. वृत्तपत्रातील अग अग्रगण्य व्यक्तिमत्व तसेच समाजसेवा आणि शैक्षणिक सांस्कृतिक विभागातील जाण असणारे, त्याचबरोबर वृत्तपत्रात नावलौकिक असणारे रवींद्रभाऊ जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा त्या उत्साहात तसेच समाजसेवेचं वृत्त हाती घेतलेले. त्याचबरोबर वृत्तपत्रात नावलौकिक असणारे रवींद्रभाऊ नाशिक रोड परिसरातील सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार रवींद्र जाधव यांच्या जन्मदिनी कुठलाही वायफळ खर्च न करता समाजहितार्थ गुलाबवाडी मालधक्का रोड परिसरातील गौतम छात्रालय या ठिकाणी गोरगरीब विद्यार्थ्यांना अन्नदान व दिनदर्शिकेचं उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी गौतम छात्रालयातील विद्यार्थ्यांनी, माथाडी कामगारांनी, स्थानिक नागरिकांनी मिसळ पार्टीचा आस्वाद घेत आपला आनंद व्यक्त केला व सामाजिक कार्यकर्ते पत्रकार रवींद्र जाधव यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी दिनदर्शिकेचं उद्घाटन रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रेरणा जाधव, चंद्र मोरे, शिवनारायण शेठ सोमानी, गुलूशेठ आनंद, विलास पांगरकर, मोहन अडांगळे, लक्ष्मण मंडाले, अशोक पाळंदे, माजी महापौर नयना घोलप, युवक जिल्हाध्यक्ष अमोल पगारे, नगरसेवक संतोष गसाळवे, अशोक सातभाई, हरीश भडांगे, योगेश गाडेकर, विशाल संगमनेरे, दिलीप आहिरे, नितीन चिडे, श्याम गोहाड, चंद्रकांत भालेराव, समीर शेख, दिनेश निकाळे, सुनील सोनवणे, प्रवीण बागुल, चावदास भालेराव, प्रभाकर कांबळे, लीना खरे, माधुरी निकम, बापू पवार, आकाश भालेराव, राजू पवार, कैलास तेलोरे, संतोष पाटील, बाळा कदम, बाळा डिग डिग्रीसकर, प्रमोद सोनकांबळे, निलेश कटारे, दीपक बनसोडे, महेश चंद्रमोरे, सचिन गांगुर्डे, अमोल चंद्रमोरे, किरण खरे, सोनू घायवटे, विकी चंद्रमोरे, अतुल चंद्रमोरे, प्रशांत रोकडे, रोहित भडांगे, विजय रिपोर्टे, प्रमोद गायकवाड, अमोल कांबळे, बबलू चंद्रमोरे, किरण गाडे, सागर भालेराव, विकी गाडेकर आदींसह सदर कार्यक्रमाला प्रामुख्यानं सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांनी आपली क्रिया आपली प्रतिक्रिया व्यक्त करून त्यांना शुभाशीर्वाद, त्याच पुढील आयुष्य सुखी समृद्धी जाऊ याकरिता त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
स- सं- संचालक आमचे परममित्र लहाने बंधू रवींद्र भाऊ जाधव यांचा आज वाढदिवस. त्यांच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने त्यांनी आज मिसळ पार्टीचं आयोजन केलं आहे. रवींद्र भाऊ जाधव हे यांना आरोग्यदायी आयुष्य जावो, सुख समृद्धी भरभराटी आरोग्यदायी जावो, त्यांच्या हातून देशाची त्यांच्या कुटुंबाची सेवा घडो. रवींद्र जाधव हे गुलाबवाडी परिसरात व नाशिक रोड शहरात अनेक उपक्रम माध्यमातून लोकांच्या न्याय हक्काच्या जिथे अन्याय होईल, कुठं अत्याचार होईल, अशा प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम रवींद्र भाऊ जाधव यांच्या माध्यमातून होत असतं. त्यांनी अनेक लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. ते राजकारणातही खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी होत अशी मी तथागत चरणी प्रार्थना करतो व त्यांना वाढदिवसाच्या माझ्या पगारे कुटुंबाच्या वतीने, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीने, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम.
हे माझा की जे काय आपल्याला बाबासाहेबांनी भरभरून दिलं आहे, तो बाबासाहेबांचा गोरगरीब समाज हा पुढे गेला पाहिजे आणि तीच त्यांची चळवळ खांद्यावर घेऊन मी या ठिकाणी काम करतो आणि मला जनतेचं सातत्याने बळ मिळतं आणि त्या बळातूनच मी निश्चित येणाऱ्या काळात यशस्वी होईल, यातील मात्र शंका नाही. धन्यवाद.
परममित्र आणि नाशिक रोडमधले झुंजार व निर्भीडपणे समाजाच्या नाशिक रोडच्या जिव्हाळ्यांचे प्रश्न पत्रकारितेतून मांडणारे आमचे मित्र रवींद्र दादा जाधव यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्त मी त्यांना नाशिक रोड ब्लॉक काँग्रेसच्या वतीने, माझ्या नाशिक रो- अ, निकाळे परिवाराच्या वतीनं त्यांना उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. रवी जाधव हे एक पत्रकार आणि कम सामाजिक कार्यकर्ते. भारतरत्न फाउंडेशनच्या माध्यमातून कुठल्याही समाजाचे, कुठल्याही धर्माचे, कुठल्याही व्यक्तींचे काही जरी प्रश्न असले तरी त्यांनी ते आपलेसे मानून त्या प्रश्नाला वाचा फोडण्याची आणि त्यांना मेराला नेण्याचं काम खऱ्या अर्थाने रवींद्र जाधव हे पत्रकारितेतून आणि सामाजिक कार्यातून करतात. आणि अशा या मित्राला तथागत भ- भगवान गौतम बुद्ध उदंड आयुष्य देवो, निरोग आयुष्य देवो आणि ह्या पत्रकारितेमध्ये आणि समाजकार्यामध्ये त्यांनी जो स्वतःला झोकून दिलेला आहे, तर त्या पत्रकारितेमध्ये त्यांनी त्यांनी राज्य पातळीवर पत्रकारिता करावी आणि समाजासाठी भरपूर असं समाजकार्य करावं असं त्यांना शुभेच्छा देतो.